आजची कथा चुकीचा सल्ला. एका गावामध्ये एक शेतकरी राहत होता. वाडवडिलांची पारंपरिक त्याच्याकडे शेती होती. तो बैलाच्या साह्यानं शेती करत होता. जी पारंपरिक पद्धत शेती करण्याची होती तीच त्यांना आजही अवलंबली होती आणि त्याच पद्धतीनं तो शेती करायचा. दोन आऊत चालतील, चार बैल सांभाळता येईल एवढी शेती त्याच्याकडे होती. दोन गडी यांच्या साहाय्यानं तो शेती करायचा. शेती अगदी मस्त आणि व्यवस्थित होती. त्या दोन गडी जगतील, त्याचंही चांगलं चालेल अशा पद्धतीनं शेती तो कसायचा आणि शेतही चांगलं होतं. दरवर्षीप्रमाणे नांगरणी, कोळपणी, पेरणी त्या शेतीवर तो करत होता. यावर्षी शेतकऱ्यानं शेत नांगरून टाकण्याचं दरवर्षीप्रमाणे ठरवलं आणि शेतीला नांगरट सुरू झाली. त्याचे दोन गडी त्या चार बैलांना रोजही नांगराला जुंपायचे आणि जुंपून ते नांगर चालू करायचे. थोडी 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 शेती नांगरणं चालू झाली. एक दिवस झाला असं की त्या चार बैलापैकी एका बैलाच्या पायाला धसकट म्हणजे त्या रानात असलेली काडी लागली आणि ती काडी पायामध्ये थोडीफार घुसल्यामुळे त्यातून रक्त येतो. ते रक्त येणारा बैल जो होता तो नांगराला चालूच होता. एक दिवस चालला, दुसऱ्या दिवशी त्याच्या पाया त्या बैलाच्या पायावरती सूज आली आणि सूज आली तरीही ते गडी त्या बैलाला नांगराला हाणतच होते, चालूच राहत होत. त्या दिवशी संध्याकाळी तर बैलाला फणफणून ताप आला. त्या बैलाचा अंग पाय ठणकत होता. त्याला चाराही गोड लागत नव्हता. त्यानं त्या दिवशी चाराही खाल्ला नाही, बरोबर पाणीही पेलं नव्हतं. तो खुंट्यावर बांधल्यानंतर तसाच बसून होता आणि बैलाला झोप लागत नव्हती. बैल थकला होता आणि त्या रात्री मात्र बैलाला अंग दुखत असल्यामुळं फार वाईट वाटत होतं आणि बैल रडू लागला. बैल त्या अंधारात हुंदके देत होता, रडण्याचा आवाज येत होता आणि त्या बैलाचा मित्र घोडा होता. तो घोडा त्याच मालकाचा गोट्याच्या शेजारीच घोड्याचा गोठा होता आणि त्या गोठ्यामध्ये या बैलाच्या रडण्याचा आवाज गेला. घोड्यानं कान टवकारले, इकडं तिकडं बघितलं, कोण रडतंय म्हणून आवाजाच्या दिशेनं घोड्याने कान केले आणि घोड्याच्या लक्षात आलं, अरे आपला मित्रच रडतो.
घोड्याला राहवलं नाही. त्यानं बैलाला विचारलं, का रे बाबा, का रडतोस? काय झालं? एवढं संकट कोणतं कोसळलं, तू रडायला लागलास? बैल सांगत होता, दोन दिवस झाले माझ्या पायाला धसकट लागलंय, मला नीट चालताही येत नाही, अंगाला ताप आलेली आहे, चाराही मी नीट खाल्ला नाही, पाणी सुद्धा पेलो नाही, आणि हे गडी मला रोजही नागराला झुंपतात, काय करावं कळत नाही. बैलाची अडचण घोड्याच्या लक्षात आली आणि घोडा त्या बैलाला काय करावं म्हणून घोड्याला सुद्धा फार फार दुःख झालं. घोडा विचार करू लागला की या कामामधून बैलाची सुटका कशी करता येईल. घोड्यानं विचार केला आणि घोड्याच्या डोक्यामध्ये एक युक्ती आली, एक राय आली, एक सल्ला घोड्यानं बैलाला दिला. तो सल्ला, ती राय अशी होती, तो घोडा सांगत होता, हे बघ, सकाळी ठरल्याप्रमाणे ते मालकाचे गडी तुला सोडून कामाला झुंपायला येतील, त्यांच्यासोबत जा, ते तुला नागराला झुंपतील, तू नागरही वड, पण चार दोन उलट्या झाल्यानंतर, चकरा मारल्यानंतर त्या नागराला आहे तसाच तू बस, आणि बसल्यानंतर एक दोन फटका तुला ते मारतीलही, तुझी शेपूट ओढतील मोडतील, परंतु तू काही केल्यास उठूच नकोस आणि परत उभा राहूच नकोस, तसाच पडून राहा. मग ते कंटाळतील, तुला सोडून देतील, गोठ्यात आणून बांधतील, चांगलं खायला देतील आणि तुला आराम पडेल. हा सल्ला, ही राय घोड्यानं मात्र त्या बैलाला दिली. बैल ही राय, ही सल्ला कान देऊन ऐकत होता आणि त्या बैलाच्या लक्षात आलं की अरे, घोडा म्हणतो हे खरंय, आपण तसंच केलं पाहिजे. आणि दुसऱ्या दिवशी ठरल्याप्रमाणे त्या मालकाचे नोकर आले, त्या घोडे बैलाला सोडलं आणि सोडून नागराला झुंपले. तीन बैल तंदुरुस्त होते, त्यांच्यासोबत या बिमार बैलाला नागर ओढायचा होता. कशा तरी चार दोन उलट्या, चार दोन चक्रा त्या नागराला मारल्यात आणि चार पाच तास झाल्यानंतर त्या बैलानं घोड्याची युक्ती करायला सुरुवात केली आणि घोडा तो बैल बसला. तो बैल बसल्यानंतर मात्र त्या नौकरांनी, त्या गड्यांनी त्या बैलाला फटके मारले, त्यांची शेपूट ओढली, मोडली, त्याला उठवण्याचा प्रयत्न केला, परंतु काही केल्या बैल जागेवरून उठतच नव्हता. कंटाळले, दिवस वर आला होता. मालक घरून कितीक नागरट झाली, नागरट कशी चालू आहे ही बघण्यासाठी घोड्यावर बसून त्या शेतामध्ये आला होता. त्यानं बघितलं, अरे नागर तर बंद पडला, बैलाच्या पायाला काहीतरी लागलेलं आहे, त्याला गोठ्यात बांधलंय आणि नागर आता उभा आहे, आता काय करावं? मालक गोठ्याकडे गेला, जीवापाड जपलेल्या त्या बैलाच्या अंगावरून हात फिरवला, पाय बघितला. आपला मालक आपली विचारपूस करतोय, बैलालाही थोडं बरं वाटलं. घोड्यानं बैलाकडे नजर टाकलं, एक सुमित हास्य केलं आणि घोड्याला वाटलं, वा, आपण दिलेली राय बैलाला अगदी योग्य लागू पडली. आणि बैलालाही घोड्याचा अभिमान वाटला की माझ्या मित्रानं किती चांगला सल्ला दिला. पण मालकाला मात्र नागर बंद पडल्याचं दुःख झालं. मागर मालक त्या गड्यांना जवळ बोलून सांगत होता, अरे नागर तर बंद पडला, नागरट व्हायलाच हवी, काय करावं? गडीही विचारात पडले. पण मालकाच्या डोक्यामध्ये एक विचार आला. मालकानं गड्यांना सांगितलं, हे बघा, नागर बंद ठेवायचा नाही, आपण असं करू, जो बैल बिमार पडला त्या बैलाच्या जागी या घोड्याला नेऊन नागराला झोपा. आणि ही गोष्ट मात्र गड्यांच्या लक्षात आली, योग्य वाटली. ताबडतोब ते गडी उठले, घोड्याला सोडलं आणि नागराला जुंपलं आणि त्या तीन बैलासोबत या बिमार बैलाच्या जागी आता घोडा नागर ओढला. नागर वडता वडता घोड्याच्या लक्षात आला, अरे आपण या बैलाला चुकीचा सल्ला दिला म्हणून या बैलाचं काम आपल्यावर आलं. आपण जर हा चुकीचा सल्ला दिला नसता तर हे नागर वडण्याचं काम, मेहनतीचं काम आपल्यावर आलंच नसतं. म्हणून कोणालाही चुकीचा सल्ला कधी देऊच नका, योग्य असाच सल्ला द्या, नाहीतर ती गोष्ट आपल्या अंगावर आल्याशिवाय राहत नाही. या गोष्टीचा तात्पर्य एकच आहे की कोणत्याही माणसाला कोणालाही चुकीचं मार्गदर्शन करू नये, नसता जे मार्गदर्शन चुकीचं झालं तेच आपल्यावर येऊ शकतं. इथे थांबतो. गोष्ट जर आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.